पोलीस पाटील कोण आहे?
कोण झालं लोकसभेचा अध्यक्ष?
मग तुमचा कुठला चांगला विषय?
एवढा वेळ का लागला मग सात वर्ष? आधी काही मेन्स दिले नाही का?
लॉजिक आहे ना?
कोणत्या पक्षाचे आहेत ते?
तुम्ही आता जे हातात घड्याळ घातले त्याचा लिस्ट काउंट किती आहे?
I P C, C R P C आणि एव्हिडन्स ऍक्ट बद्दल अगदी थोडक्यात सांगा.
बरोबर आहे.
तुम्ही म्हणताय की लोकसभेच्या अध्यक्षांनी कारवाई करावी किंवा त्यांना निलंबित करावं, हे काम आहे का सुरळीत चालवणं हे त्याचं काम आहे?
नाही सर, ते कन्सेप्टबद्दल वाचलेलं नाही मी.
कुठल्या युनिव्हर्सिटीतून केलं?
नाही sir.
या.
Good morning sir.
Good morning.
Good morning
Good morning. बसा. एकदम खणखणीत आवाजात, न घाबरता, हातवारे करत, तुमचं नाव न सांगता परिचय करून द्या.
सर. मी कोपरा बुद्रुक या खेड्यातून आलेलो आहे. ते गाव प्रशासकीयदृष्ट्या उमरखेड या तालुक्यातील यवतमाळ जिल्ह्यात येते. माझं दहावीचं शिक्षण शिवाजी विद्यालय चातर येथून पूर्ण झाले. बारावीचं शिक्षण श्री तेजमल गांधी कृषी विद्यापीठ सॉरी कृषी विद्यालय येथून पूर्ण झालं आहे आणि बारावी ग्रॅज्युएशन शिक्षण संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी येथून पूर्ण झालं आहे.
कशात केलं graduation?
B S C, bachelor of science.
बर.
तुमचे आई वडील काय करतात?
आई वडील शेती.
काय आहे शेतात सध्या?
सध्या हळद लावली.
हळद.
हळद.
मग तुमच्या इथं हळदीचं कुठं मार्केट आहे जवळपास? कुठं?
हिंगोलीला.
हिंगोलीला तयार होते तिथं हळद?
हां. तयार नाही होत.
बरं, ठीक आहे, चालतं.
सॉरी, माहीत नाही त्याबद्दल.
काय शेतात आता हळद लावली, अजून काय पेरणी काय केली का अजून दुसरी?
ऊस आहे, ऊस ऑलरेडी आहे. आता सध्या हळद लावली.
ओके. तुमच्या इथं कोणते साखर कारखाने आहेत?
आमच्या इथं पोफाळी येथे वसंत सहकारी सा साखर कारखाना आहे.
ओके, बरं. तुमची आवड काय?
काय सर?
आवड आवड छंद, आवड काय?
मला चित्रपट बघायला आवडतो.
चित्रपट. रिसेंटली कोणता चित्रपट पाहिला?
रिसेंटली मी the Shawshank redemption पाहिला.
अरे बापरे, म्हणजे हा फार जुना पिक्चर आहे का? तुम्ही नव्याने पाहिला का सारखा सारखा?
हा, पण मी आता मला रिकमेंडेशन आलं होतं म्हणून बघितलं सर.
काय झालं?
रिकमेंडेशन आलं होतं मला, त्याबद्दल बघितलं मग.
काय आवडलं त्या सिनेमात?
प्रतिकूल परिस्थिती ही कसं एक होप राहावी माणसामध्ये, ते त्यातून शिकलो.
हम्म बरं. अभिनेता कोण येतो?
सॉरी सर, त्यातून त्याचं नाव आठवत नाही आता.
बरं, खूप छान चित्रपट आहे तो. दुसरा कोणता हिंदीतला वगैरे?
हिंदीतला द जय जय भीम.
जय भीम.
हम्म.
कुठला, कोणाचा आहे तो सिनेमा?
तो सूर्या ऍक्टर आहे साऊथ इंडस्ट्रीमध्ये.
बर. मराठीमधले कोणते आवडलेले सिनेमा आहेत तुम्हाला?
डोंबिवली फास्ट.
डोंबिवली फास्ट.
हो सर.
काय स्टोरी आहे त्याची?
त्यामध्ये एक सामान्य व्यक्ती कसा दररोजच्या जीवनामध्ये धडपडत असतो ते दाखवलेलं आहे आणि प्रशासनाबद्दल जे फ्रस्ट्रेशन त्यात आहे तो व्यक्त करत असतो.
हम्म बर बर. मला एक सांगा, चित्रपटात समाजाचा आरसा दिसतो
हो.
का समाजात जे घडतंय ते चित्रपटात दाखवलं जातं?
चित्रपट हा समाजातून प्रेरित असतो आणि आजकाल जे सिनेमात जे घडते त्यातील काही घटना काही लोक स्वतःच्या आयुष्यामध्ये म्हणजे त्या स्वतःच्या आयुष्यामध्ये अवलंबायचा प्रयत्न करत आहेत.
हा, उदाहरणार्थ जसं
उदाहरणार्थ जसं की आपण बघतो कॉपी कॅट नावाचा क्राईम आहे, त्या सिनेमामध्ये जसं दाखवलं जाईल तसं करून काही समाजकंटक लोक गुन्हे करत आहेत.
हम्म हम्म बर, तुमचा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे?
आमचा हिंगोली मतदारसंघ.
मला एक सांगा, माझा प्रश्न नीट आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात किती विधानसभा मतदारसंघ येतात?
नाही सर, सॉरी, माहीत नाही आता.
कसं काय?
मी यवतमाळ जिल्ह्याचं पाहिलं होतं, पण हिंगोलीमध्ये किती येतात ते माहीत नाही.
तुमचं कुठं मतदान आहे? हिंगोली ते काय?
हिंगोली मतदारसंघात आहे.
मग तुम्ही पाहिलं कुठलं पाहिजे?
हिंगोली मतदारसंघात पाहायला पाहिजे.
तुम्ही म्हणणार आहे का मी यवतमाळचा आहे, मी तिकडे जाऊन करणार आहे? तुम्ही मतदान केलं
नाही, सॉरी सर, नाही सर,
का नाही केलं?
मी इकडे असताना तिकडे माझी तयारी चालू होती एक्झामची, त्यामुळे तिकडे जाऊन शकलो
बरं बरं ठीक आहे. मला एक सांगा, जर तुम्ही केलं असतं मतदान तर कुणाला केलं असतं?
नाही सर, सॉरी, मी सांगू शकत नाही.
का बरं?
हा गुप्त मतदान पद्धतीचा भंग होईल.
बरं ठीक आहे. आत्ता लोकसभेचं बघा अधिवेशन सुरू आहे, दोन तीन दिवस कामकाज सुरू आहे लोकसभेचं, काय वाचलंय?
हो सर, वाचले.
बर, लोकसभेत सुरुवातीला काय कामकाज पडलं पार पाडलं?
सुरुवातीला सदस्यांनी आतमध्ये जाऊन संसदेमध्ये त्यांचा प्रोटेम स्पीकर निवडला.
सदस्य प्रोटेम स्पीकर निवडतात की राष्ट्रपती निवडतो?
सॉरी सर, आता कन्फ्युजन आलंय मला, कन्फ्युजन येते, नक्की आठवत.
कन्फ्युजन. बर, आणि ते सदस्य आहेत, लोकसभा नवीन आहे, सदस्य नवीन आहेत, त्यांना सत्ता देण्याचं काम कोण करतात?
राष्ट्रपती.
मग प्रोटेम स्पीकर कशाला निवडलाय? बर ठीक आहे, ठीक आहे, असो.
सॉरी,
काल लोकसभेचे अध्यक्ष निवडले,
हो,
कोण झालं लोकसभेचे अध्यक्ष?
ओम बिर्ला.
ओम बिर्ला. कोणत्या पक्षाचे आहेत ते?
ते भारतीय जनता पार्टीचे,
बर, त्यांचा कोणता मतदारसंघ आहे, कुठून निवडून येतात ते?
ते राजस्थान जिल्ह्यातून, सॉरी राजस्थान स्टेटमधून निवडून येतात.
कोणता मतदारसंघ कोणता?
मतदारसंघ आता आठवत नाही.
बर ठीक आहे. लोकसभेच्या अध्यक्षाचं कामकाज काय काम काय असतं?
लोकसभा व्यवस्थितपणे कार्य करत आहे की नाही ते ऑब्झर्व करणं.
हम्म
जर काही सदस्य घटनाबाह्य किंवा संसद नियमांचा भंग करत असतील तर त्यांचं त्यांच्याबद्दल कारवाई करणं.
तर मला सांगा, तुम्ही म्हणताय की लोकसभेच्या अध्यक्षांनी कारवाई करावी किंवा त्यांना निलंबित करावं, हे काम आहे का सुरळीत चालवणं हे त्याचं काम आहे?
लोकसभा सुरळीत चालावी, लोकसभेचं कामकाज सुरळीत चालावं हे त्यांचं मुख्य काम आहे.
हम्म बरं ठीक आहे सर.
ब्राह्मणगाव काय मग?
ब्राह्मणगाव आम्ही तिथं आमचं सगळं शिक्षण तिथं होतं.
म्हणजे आमची बारावीचं जे शिक्षण आहे शाळेचं ते आमच्या गावचे सर्व मुलं तिथे घेतात.
हम्म. हम्म. ब्राह्मणगाव जवळ आहे का तिथून?
हा, पाच किलोमीटरवर आहे.
तुमच्या गावाला ग्रामपंचायत आहे?
हो सर.
तिथले पोलीस पाटील कोण आहे?
सुनील देवसरकर.
आणि तुमचे एस पी कोण आहे?
एस पी नाही सर, आठवत नाही आता, बघेन मी त्याबद्दल.
बर. I P C, C R P C आणि एव्हिडन्स ऍक्ट बद्दल अगदी थोडक्यात सांगा.
I P C हा कोणकोणते गुन्हे होतील, कोणकोणते कृत्य गुन्हे आहेत याबद्दल सांगतो.
हम्म.
सी आर पी सीमध्ये जे गुन्हे आहेत त्यांच्यावर कारवाई कशी करावी हे सांगितलं जातं.
हम्म.
कारवाई जेव्हा करताना काय पद्धती वापरावी, न्यायालयानं काय पद्धती वापरावी याबद्दल इंडियन एव्हिडन्स ऍक्ट सांगतो.
अच्छा, त्यामध्ये I P C मध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी कोणती कलम आहे?
सुरक्षेसाठी तीनशे चोपन्न, तीनशे पंच्याहत्तर, शहात्तर, तीनशे शहात्तर आणि पाचशे नऊ.
हम्म. हम्म. काय आहे ते नेमकं?
तीनशे चोपन्न मध्ये एखाद्या विन स्त्रीचा विनयभंग झाला तर ती त्याबद्दल संरक्षण मागू शकते.
हम्म.
तीनशे पंच्याहत्तर आणि तीनशे शहात्तर मध्ये बलात्काराच्या घटनाबद्दल आहे.
हम्म.
आणि पाचशे नऊ मध्ये एखादी व्यक्ती स्त्रीला स्त्रीचा विनयभंग करण्यासाठी काही कृत्य किंवा गाणी करत गाणी म्हणत असेल तर त्याबद्दल त्यात नोंद आहे.
अलीकडे आपण वाचतो पेपरमध्ये की लहान मुलांवर अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत चालल्या, तर त्यासाठी कोणता कायदा आहे?
अत्याचार कोणत्या सर? अत्याचार नेमके
लैंगिक अत्याचारावर
त्याबद्दल पोक्सो ऍक्ट आहे दोन हजार बाराचा,
काय लॉंग फॉर्म आहे त्याचा?
Prevention of crimes, sorry sir आठवत नाही आता.
मोक्का काय आहे?
मोक्का हा महाराष्ट्रातील संघटित गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी एक कायदा आहे महाराष्ट्र शासनाचा, तो एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आला आहे.
कधी कधी आला तो कायदा? आणि त्याचा लॉंग फॉर्म काय मोक्काची?
नाही सर, आता आठवत
किती राज्यांमध्ये मोक्का लागू आहे सध्या?
नाही, वाचलं नाही त्याबद्दल.
बरं, समजा तुम्ही एका पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहात आणि एक हिंसक जमाव दगडफेक करत पोलीस स्टेशनवर चालून येते, अशा परिस्थितीत तुम्ही काय करणार?
नेमके किती लोक आहेत, त्यांचं कृत्य काय आहे हे पाहून मी रिस्पॉन्ड करेल.
काय रिस्पॉन्ड करणार? शंभर लोक आहेत, अनियंत्रित जमाव आहे.
शंभर लोक असतील आणि जर आमच्याकडे शस्त्रसाठा किंवा मनुष्यबळ कमी असेल तर सुरुवातीला मनुष्यबळ बोलावून त्यांच्यावर नियंत्रण आणेल.
हम्म. वरिष्ठांना काही कळवणार नाही का?
जर परिस्थिती अशी असेल इमिडिएट तर वरिष्ठांशी संपर्क साधायला वेळच मिळणार नाही असं मला वाटतं.
हम्म. मला क्रम सांगा, कॉन्स्टेबल पासून महासंचालकांपर्यंत चढतात.
पोलीस कॉन्स्टेबल, पोलीस नाईक,
हम्म.
Havaldar, A P I sorry assistant P S I, P S I, P I sorry assistant P I, P I, D Y S P A किंवा A C P, S P आणि सर्वात सर्वोच्च डी जी पी असतात.
काय मधले काय?
मधले गेले का सगळे?
मधले आता आठवत नाही सर.
पी एस I का व्हायचंय तुम्हाला?
मला वाटतं की माझ्यातल्या ज्या क्षमता आहेत त्या या कामामुळे पूर्णतः वापरल्या जातील म्हणून पी एस I आहे.
कोणत्या क्षमता लागतात पी एस आयसाठी?
कितीही मानवी किंवा नैसर्गिक परिस्थिती प्रतिकूल असेल तर एखादं काम तडीस नेण्यासाठी जे क्षमता लागते ती माझ्यात आहे सर.
काय एखादं उदाहरण देऊन सांगा, काय झालं होतं तुमच्या आयुष्यात असं ज्या प्रतिकूल परिस्थितीला तुम्ही फेस करून इथपर्यंत आला?
सर, माझे ग्रॅज्युएशन दोन हजार सतरामध्ये झाले, आज दोन हजार चोवीस आहे, तर साधारणतः सात वर्ष सात वर्ष मी फक्त एका आणि एकच पदवी किंवा पोस्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय.
हम्म.
तर मला वाटतं एखाद्या गोष्ट मिळवण्यासाठी जी कन्सिस्टन्सी आवश्यक असते ती माझ्यात आहे.
एवढा वेळ का लागला मग सात वर्ष? आधी काही मेन्स दिले नाही का?
मेन्स दिल्या होत्या सर, इंटरव्ह्यू नाही दिला पहिला सर.
इंटरव्ह्यू हा पहिला आहे तुमचा इंटरव्ह्यू.
हो सर.
मग तुमचा कुठला चांगला विषय?
माझा फिजिक्स.
फिजिक्स.
हां.
तुम्ही आता जे हातात घड्याळ घातले त्याचा लिस्ट काउंट किती आहे?
लिस्ट काउंट
हा
नाही सर, ते कन्सेप्टबद्दल वाचलं नाही मी.
लॉजिक आहे ना, लिस्ट काउंट. व्हर्नॅक्युलर स्केल्स वगैरे वापरलेत का प्रॅक्टिकल करत असताना?
लिस्ट काउंट सेकंड सेकंड हां हां.
बरोबर आहे. वन सेकंड. कुठल्या युनिव्हर्सिटीतून केलं?
Sant Gadgebaba Amravati university.
Sant Gadge Baba.
Amravati university.
बर, कोण होते संत गाडगे बाबा?
Sant Gadgebaba हे एक स्वच्छतेविषयी प्रचार करणारे महाराष्ट्रातील समाजसेवक होते.
कसा प्रचार करायचे ते?
ते त्यांच्या कीर्तनातून, भजनातून प्रचार करायचे.
बर, त्यांचं नाव काय पूर्ण?
त्यांचं पूर्ण नाव डेबोजी झिंगरोजी जानोरकर आहे.
मग त्यांना गाडगे बाबा का म्हटलं गेलं?
ते नेहमी जेव्हा समाजामध्ये वावरत असत तेव्हा त्यांच्या हातात झाडू, गाडगे राहायचे म्हणून लोक त्यांना गाडगे बाबा म्हणत असायचे.
बर, त्यांचं नाव युनिव्हर्सिटीला युनिव्हर्सिटी स्थापन करतानाच दिलं की नंतर दिलं?
नाही सर, ते वाचलं नाही मी.
नाही वाचलं.
नाही, वाचलं नाही.
बर, तुमचा यवतमाळ हा जिल्हा कुठल्या विभागात येतो? प्रशासकीय विभागात?
अमरावती प्रशासकीय विभाग
अमरावती विभागात, म्हणजेच मराठवाड्यात येतो.
नाही, विदर्भात.
मग विदर्भात. बर, विदर्भाचं आणि पश्चिम महाराष्ट्राचं ह्याच्यामध्ये पर्यावरणीय किंवा राजकीय काय डिफरन्स आहे?
पश्चिम महाराष्ट्रात जो पश्चिम घाट आहे त्यामुळं ज्या पश्चिम घाटाच्या प-, पूर्व दिशेला, अ, पावसाचं प्रमाण कमी आहे, त्या मानानं विदर्भामध्ये पाऊस त्या अवर्षण प्रवण क्षेत्रापेक्षा थोडा जास्त आहे.
हं. हं.
शिवाय पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे तलाव, नद्या आहेत त्यावर योग्य धरणं वगैरे बांधून सिंचन पुरवठा करण्यात आलेला आहे, पण तशी सुविधा विदर्भात नाही.
विदर्भात पाऊस जास्त पडतो तुम्हाला असं म्हणायचं की पश्चिम महाराष्ट्रापेक्षा?
नाही, पश्चिम महाराष्ट्रापेक्षा नाही.
मग
पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो अवर्षण प्रवण क्षेत्र आहे, अ, सह्याद्रीच्या जस्ट पूर्वेला, तिथे
हं. ते कशामुळे तयार होतं आवर्षण प्रवण क्षेत्र?
तो जो प-, मान्सून विंड्स असतात ते पश्चिम घाटाला, अ, हे पश्चिम घाटाला स्ट्राईक होऊन त्याच्या पश्चिमेकडच्या भागाला जास्त पाऊस पडतो आणि ते जे वारे आहेत ते पुढच्या पुढे जायलासाठी रिकामे असतात पावसाने, त्यामुळे तिथं प-, प-, अवर्षणग्रस्त, अ, एरिया तयार होतो.
हा हं. बर, तरी पण पश्चिम महाराष्ट्रातल्या आवर्षणग्रस्त प्रदेशापेक्षा विदर्भातील तुमचं यवतमाळ असेल, हिंगोली असेल, या जिल्ह्यांमधल्या शेतकरी आत्महत्या जास्त असतात, कारण काय?
सर, मला वाटतं शेतकऱ्यांचं त्यांचं योग्य नियोजन, बाजार, बाजाराबद्दल असणारी त्यांची माहिती, त्यांचा अभाव असल्यामुळं ते त्यांना नियोजन चुकल्यामुळं त्यांचं ते हे करतात, आत्महत्या करतात.
त्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजे?
त्यामध्ये शेतकऱ्यांकडून, पोलीस प्रशासनाकडून किंवा प्रशासनाकडून, सरकारकडून दोन्ही दिशेने उपाययोजना व्हायला पाहिजेत.
जसं की
जसं की शेतकऱ्यांनीच बाजाराचा योग्य आढावा घ्यावा की बाजारामध्ये नेमके कोणत्या वस्तू आहेत, कोणत्या नाहीत, त्यानुसार आपलं उत्पादन घ्यावं आणि समोरचे ज्या जेवढे जेवढे आपले खर्च आहे तो अगोदरच जर व्यवस्थितरित्या मांडला.
काल महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी एक निर्णय घेतला आणि बँकांना आदेश दिलेत. काय आदेश आहे तो?
नाही सर, मी वाचलं नाही.
पीक कर्जा संदर्भात आहे.
नाही, वाचण्यात नाही, ऐकण्यात नाही आले,
पेपर नाही वाचला?
नाही वाचलं.
बर, ठीक आहे.
चलो.
Thank you sir.